आणखी एक महत्त्वाची बातमी, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचा एक मोठा निर्णय समोर येतोय. पंचांनी दिलेल्या निकालाची चौकशी करण्याकरता समिती नेमण्यात आली आहे. विलास कथुरे यांच्या अध्यक्षतेखाली ही नेमणी समिती जी आहे ती नेमण्यात आलेली आहे. समितीमध्ये पाच सदस्यांचा समावेश आहे. शिवराज राक्षे आणि पृथ्वीराज मोहोळ अशी लढत झाली होती आणि लढतीत पंचांनी दिलेल्या निर्णयावरती वाद झाला होता आणि त्यानंतर हा निर्णय घेण्यात आला. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदम आत्ता माझ्यासोबत आहेत. रोहन, एक महत्त्वाचा निर्णय कुस्ती या खेळाकरता म्हणून आपण म्हणूया घेण्यात आलेला आहे. निकालावरून जो काही वाद आपण गेल्या या कुस्तीमध्ये बघितला असा वाद पुन्हा निर्माण होऊ नये याकरता दक्षता घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. काय परिणाम होईल असं वाटतं?
खरं तर दोन फेब्रुवारीला जी आहे ती अहिल्यानगरमध्ये सदुसष्टावी महाराष्ट्र राज्य कुस्ती जी महाराष्ट्र केसरी जी की अतिशय महत्त्वाची आणि मानाची स्पर्धा आहे आणि या स्पर्धेचा निकाल जो लागला त्यानंतर राज्यभरामध्ये अनेक पडसाद पडलेले पाहायला मिळाले. कारण का शिवराज राक्षे आणि पृथ्वीराज मोहोळ यांच्यामध्ये उपांत्यपूर्व जी लढत झाली त्या उपांत्यपूर्व लढतीमध्ये पंचांनी जो आहे तो चुकीचा निर्णय दिला अशा प्रकारचा आक्षेप शिवराज राक्षेंनी घेतला आणि त्यानंतर काही काळ पंचांना त्यांनी मारहाण देखील केली आणि यामुळे जे ते सगळे या कुस्तीचं राजकारण समोर आलेलं आपल्याला पाहायला मिळालं होतं.
जी जी
आणि आता जे आहे ते पाच जणांची समिती जी आहे ती नेमण्याचं कामकाज जे आहे ते कुस्तीगीर संघाने केलेलं आहे. आणि यामध्ये विलास कथुरे जे की राज्याचे उपाध्यक्ष आहेत महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे, त्यांच्या अध्यक्षतेखाली ही सगळी समिती असणार आहे आणि इतर चार जण त्यांच्यासोबत असणार आहेत.
जी
नेमका पंचांचा निर्णय यामध्ये काय चुकला आणि पंचांचा निर्णय खरंच चुकला आहे का याची पडताळणी जी आहे ते हे पाचही जण करणार आहेत.
जी रोहन, फक्त एकच प्रश्न या निमित्तानं की ही जी काही समिती नेमण्यात आलेली आहे ही समिती कशा पद्धतीनं काम करणार आहे, त्यांचं जे आपण वर्क प्रोफाईल म्हणतो ते कशा पद्धतीनं असणार आहे, या संदर्भात काही विस्तारानं सांगण्यात आलंय?
खरं तर या पाचही जणांकडून मुळात कुस्ती ज्यावेळेस सुरू झाली त्यावेळेसपासून ते पंच निवडीपर्यंत पंच निवडले गेले, पंच निवडून ते मॅटवरती गेले आणि त्या ठिकाणी कुस्ती सुरू झाल्यानंतर काही काळ जो आहे तो होल्ड करायचा असतो, परंतु होल्ड न करता आधीच किमान सात ते आठ सेकंद अगोदरच जे ते शिवराज राक्षेला पराभूत ठरवलं गेलं आणि ते का ठरवलं गेलं, पंचांचा याच्यामध्ये काय हस्तक्षेप होतो का, आणि ज्या पद्धतीने सांगितलं जातंय की राजकारण केलं जातंय, शिवराज राक्षे हा काकासाहेब पवारांच्या तालमीतला आहे, काकासाहेब पवार कुस्तीगीर परिषदेचे आहेत, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये यामध्ये राजकारण झालेलं असं म्हणलं जातंय.
जी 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 जी
त्याचं कामकाज जे आहे ती ही समिती करणार आहे.
जी
खरंच राजकारण घडलंय का की त्यावेळेसचा जो काही निर्णय होता तो पंचांनी योग्यरित्या दिला की पंचांवरती कोणाचा दबाव होता, या सगळ्याचा अभ्यास जे आहे ती ही समिती करणार आहे.
नक्कीच नक्कीच रोहन, नक्कीच
त्यामुळे या समितीचा निकाल नेमका काय येतो हे पाहणं महत्त्वाचं आहे.
नक्कीच रोहन नक्कीच रोहन, आपण दिलेल्या विस्तृत माहितीसाठी धन्यवाद.